नमस्कार, स्वागत करते तुमचं चॅनलवर. तर आता तुम्ही बघितलेलं आहे हे बाबा जे फुलां खूप छान गुच्छ घेऊन गेलेले आहेत सायकलवरनं. तर त्यांचे फुलं खूप अट्रॅक्टिव्ह आहेत आणि मी चाललेले आहे घास खुरपण्यासाठी दिलेला आहे. उक्त मी इथं देऊन टाकलेला आहे, कारण घास खुरपायचं जे आहे घरापासून अंतर लांब आहे आणि खूप लांब नाही आहे, म्हणजे जवळच आहे, पण मग बागामुळे तिकडचं काही दिसत नाही आहे आणि मुलांना सुट्ट्या असल्यामुळे मुलं सगळी घरीच आहेत. तर मग मुलांकडे देखील लक्ष द्यायची पहिली जी आहे प्रायोरिटी आहे. तर मी आता घासाच्या वावरात चाललेली आहे. मी अगोदर दोन तीन वेळा गेलेले आहेत, पण पहिल्यांदा पहिल्यांदा मी असं व्यवस्थित वावर बघणार आहे की कशी घास केलेला आहे, मी बघितलेलं नाही आहे. पाणी द्यायचं याचं काम जे आहे तर हे माझ्या सासूबाईच करायच्या आणि आता त्या गेलेल्या आहेत त्यांच्या लेकांकडे, त्यांचे मोठ्या मुलाकडे त्या गेलेल्या आहेत. त्यांना आता आराम करायचा आहे आणि त्यांनी खूप काम केलेलं आहे. तर तिथे जे आहे शेती वगैरे काही नाही, एकदम आरामशीर लाईफस्टाईल आहे. अगदी धुणं भांडी करायची देखील गरज नाही आहे. तर माझ्या घरी खूप काम असायचं, कारण कोंबड्या घासांना गवत वगैरे आणि त्यांना आराम करायला वेळ मिळत नसायचा. तर आता ते काही दिवस इथे रेस्ट करायला गेलेले आहेत, म्हणजे तिथे गावाकडे खूप छान असा त्यांचा आराम होणार आहे. तर त्यांचा आराम होईपर्यंत मी आता इथे करणार आहे काम. त्यांची जागा जी मला घ्यायची आहे, घासातलं गवत तुम्ही बघू शकता, भरपूर असं गवत घासामध्ये झालेलं आहे आणि घास अजिबात आम्ही तीन ते चार महिने झालेले आहेत, पण घास खुरपला गेलेला नाही आहे. तर इथे मावशींना मी ते घास खुरपायला दिलेला आहे, कारण मला जो व्हेरिकोज वेन्सचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे मी ते घास बसू शकत नाही आहे जास्त टाईम आणि तो माझा क्लिअर होईपर्यंत तर मी अजिबात इथे बसायचं जर म्हटलं तरी दुखणं मला दुसरं दुखणं जॉईंट होतं आणि त्याला खर्च करावा लागतो. त्यापेक्षा दवाखान्याला खर्च करेपर्यंत इथे मावशी जे आहे ते यांना कामाला लावून खर्च झालेलाच नेहमी बरा आहे. तर इथे आमचा हा घास जो आहे तो फक्त त्या कापूनच घ्यायच्या. पहिल्या ज्या आहेत माझ्या सासूबाई खुरपत वगैरे नव्हत्या, त्या कापून घ्यायच्या आणि नुसतंच घास कापून घ्यायचा नसतो, तर लगेच तो खुरपून घ्यायचा असतो, हे मला माहीत नव्हतं. आता मला मावशींनी या समजून सांगितलेलं आहे की हे बघ सुनीता, घास कापून घेता घेताच घास खुरपायचा असतो, असा घास ठेवायचा नाही आहे, त्यामुळे घास जो आहे तो दाट होणार नाही आहे, घास पातळच राहणार आहे. आणि अशा पद्धतीने बरंचसं ज्ञान मला ह्या मावशीने दिलेलं आहे. माझ्या शेजारीच राहतात ह्या, पण त्यांना माहिती बरीचशी आहे. तर यांना हा घास मी ते उक्त देऊन टाकलेला होता आणि त्या सकाळी इथे उन्हाचा खूप तडाखा आहे, तर मी त्यांना सकाळी उन्हाच्या अगोदरच यायला सांगितलेलं आहे आणि संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर. तर अशा पद्धतीने मावशी जी आहे तर इथे काम करत आहे, खूप चांगल्या कामाला आहेत मावशी. आणि इथे या मावशी ज्या आहेत मला पहिल्यापासून मला काही काम लागल्यानंतर ह्याच यायच्या. तर आता जे आहे तर इथे मीच सगळं हँडल करणार आहे. माझी जी सासू सासरे आहेत तर ते गेलेले आहेत मोठ्या लेकाकडे, मी तुम्हाला मागेच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर त्या मॅनेजमेंट आहे, खूप वेळा व्हिडिओमध्ये त्या दिसायच्या, तर आता त्या दिसणार नाही आहे, कारण क तब्येत बरी नसल्यामुळे त्यांना आता आराम पाहिजे आहे आणि आराम म्हणजे एकदमच आराम पाहिजे आहे. तर दोघं देखील खूप रेस्ट आराम करणार आहेत आणि क खरं तर माझ्या घरी खूप जास्त काम आहे.
कोंबड्या आहेत, दोन अडीच हजार कोंबड्या आहेत, त्यांना बघायचं आहे, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर त्यापेक्षा त्यांना आराम खूप चांगला आणि महत्त्वाचा आहे त्यांच्यासाठी. तर ह्याच वयामध्ये त्यांचा आराम पण झाला पाहिजे. आणि इथे माझं पण ऑपरेशन आहे, कारण माझं ऑपरेशन झाल्यानंतर देखील त्यांना जास्त दगदग होणार आहे. आणि मुलांचं करणं, मुलं जरी म्हटलं तरी पण मुलांचं, लहान मुलं आहे, त्यांचं करणं, सगळ्याच गोष्टी हँडल करणं त्यांना अजिबात जमत नाही आहे की मुलं कशी सांभाळायची, मुलं हँडल कशी करायची. कारण त्यांनी पहिल्यापासून जे आहे तर त्यांनी शेतातलंच काम केलेलं आहे. फॅमिलीमध्ये त्या फॅमिली इन्व्हॉल्विंगमध्ये त्या खूप कमी असायच्या, तर त्यामुळे मोठ्या घरी ते आता गेलेले आहेत आणि खूप छान अशी लाईफस्टाईल आहे आमच्या गावातल्या घरची. तर तिथे जे होतं आम्ही ला राहायचो तर अजिबात तिथे काम वगैरे आम्हाला नाही, फक्त खाण्यापिण्याचंच काम असतं, भांडीकुंडी. आणि इथे मी शेतीकडे आल्यानंतर कसं आपल्याला प्रत्येक गोष्ट करावी लागते. आता शेळ्या देखील मला करायच्या आहेत, तर पुढे माझं ऑपरेशन जे आहे ते झाल्यानंतर लवकरच आपल्याला इथे गोट फार्म पण बघायला मिळणार आहे. आणि खूप जास्त नाही तर दोन तीनच करायचे आहे, कारण शेळ्यांच्या किमती पण खूप वाढलेल्या आहेत आणि खूप मोठं काम जे आहे तर माझं आणखीन वाढणार आहे. तर काम वाढल्यामुळे प्रत्येक गोष्ट, एखादी गोष्ट वाढवली की त्यामागे आपल्याला वेळ पण द्यावा लागतो आणि प्लस मुलांची शाळा वगैरे. तर अशा पद्धतीने मग माझं आता हे व्हेरिकोज व्हेन्सचा जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर झाल्यानंतरच मी इथे बाकीचं गोट फार्ममध्ये इंटरेस्ट दाखवणार आहे, कारण घास भरपूर आहे. घास हा मी इथे माझ्या डोक्यात शेळ्यांनाच करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मावशी छान खुरपत आहे आणि मावशींना मी सांगितलेलं आहे की व्यवस्थित खुरपून द्यायचं आहे मावशी, कारण मी इथे काही चक्करला येणार नाही आहे. मला सकाळी दहा वाजतात, अकरा वाजतात घरचं आवरता आवरता आणि तोपर्यंतच मावशी इथं असतात. तर आल्यानंतर मला एक फोन करायला लावते मी, मिस कॉल मावशीने दिल्यानंतर मी नेहमी लक्ष ठेवून असते की कसं काम झालेलं आहे. तर मी इथे घेऊन आलेलं आहे त्यांना थंडगार पाणी आणि माझं खुरपं, कारण त्या त्यांच्या वेळाने खुरपतायत, मला ते त्यांचं खुरपणं पटलेलं नाही आहे. मी म्हटलं की मावशी विळ्याने खुरपू नका, माझं जे शेती आहे तुम्ही माझ्या खुरप्यानेच खुरपा, एकदम व्यवस्थित असं खुरप विळ्याने जे इथं कापल्यासारखं येतं आहे आणि ते लवकर गवत येईल, कारण शेती मी पण केलेली आहे. लग्नाच्या अगोदर खुरपणं वगैरे सगळं हे काम मला जमायचं, पण लग्न झाल्यानंतर नोकरीवाला मुलगा शहर सिटीत राहणारा, त्यामुळे दहा बारा वर्ष मला गॅप पडलेला आहे शेतीमध्ये. त्या आणि माझी शेती जी आहे तर ती आमच्या माहेरकडची जिरायती शेती होती, घास वगैरे तिथं असं काही पीक नसायचं. पण मग तिथे खुरपणी सोंगणी हे दोन जे प्रकार आहेत ते नेहमी वर्षातून दोनदा करावं लागायचे. तर थंडगार पाणी इथे मावशींना आणलेलं आहे, कारण मावशींचं जे पाणी आहे ते गरम झालेलं होतं आणि घर खूप जवळ आहे, पण मग बागामुळे काही इकडचं काही दिसत नाही आहे. अशा पद्धतीने मावशींना सवय आहे. मावशी इथल्या इथं त्यांना गवत पण नेतात आणि खुरपून पण देतात आणि पेरू पण आहेत, पेरूच्या बागातून त्यांना ला हवं असंच पेरू पण घेऊन जातात. तर त्या म्हणत त्या म्हणत असतात की चांगल्या पद्धतीने खुरपून झालं पाहिजे. तर आता त्यांनी ते गवत घेत आहे, कारण त्यांचं खुरपून झाल्यानंतर ते त्यांच्या त्यांच्या शेळ्या आहेत, त्यांना गाया आहेत, तर ते दोनही काम इथे करतात. आणि त्यांची जी शेती क्षेत्र आहे तर त्यांचं शेती त्यांना नाही आहे, तर त्यामुळे त्या इकडनं तिकडनं वावरातून गवत घेऊनच त्यांची जी शेळ्या आहेत तर ह्या त्या शेळ्यांचं जे आहे तर ते इथे सांभाळ करत असतात. तर मावशींना शेळ्यांपासून किती प्रॉफिट मिळालेला आहे आपण एक निवांत व्हिडिओ त्यांच्याबरोबर नक्की घेणार आहोत. कारण त्यांचं नेहमी सांगणं असतं की शेळ्यांमध्ये माझं खूप चांगलं प्रॉफिट आहे. शेळ्या मी इथे नेहमी त्यांच्यासाठी शेळ्या खूप लकी आहेत. अगदी बकरं जे आहे तर ते सात सात आठ आठ हजाराला विकतात आणि इकडून तिकडून गवत घेऊन आणि प्लस विकत चारा घेऊनच ते हे सगळं करत असतात. तर हे येलो कलरचं माझं खुरपं मावशींच्या हातात गेलेलं आहे आणि मावशींचा विळा तुम्ही बघू शकता खूप छान आहे चालायला त्यांचा पण. पण इथे खुरप खुरप खुरपण्यासाठी मी इथे त्यांना खुरपं दिलेलं आहे. प्लस माझ्या शेजारच्या ताई आहे त्यांचं तुम्ही एक खुरपं आणलेलं आहे आणि इथे माझ्याकडे एकच खुरपं आहे. तर आता माझ्या खुरप्याची अजून क्वांटिटी वाढलेली नाही आहे. तर दोन एक खुरपे जे आहे तर ते पाहिजेच असतात आपल्याला, दोन तीन खुरपे तरी. इथे मी चांगली साडी आणलेली आहे इथे घासाला, कारण मला जे पटकर जे आहे ते सापडत नाही आहे. तर अशा पद्धतीने खुरपणी जी आहे तर आठ एक दिवसात उरकलेली आहे. मावशींचं पेमेंट पण मावशींना पोचलेलं आहे. मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याच्या अगोदरचा हा व्हिडिओ आहे, पण हा नंतर येणार आहे, कारण मी व्हिडिओ आजारी असल्यामुळे, ताप मला आल्यामुळे मी व्हिडिओकडे जास्त लक्ष दिलेलं नव्हतं. आठ एक दिवस आजारीच होते, त्यामुळे मी इथे जास्त व्हिडिओ बनवलेलेच नव्हते. आणि हा जो व्हिडिओ आहे तर तो माझा नंतरचा अगोदरचा आहे, पण आता हा ऑपरेशन नंतर हा पोस्ट होणार आहे. तर व्हिडिओ बघणाऱ्यांनी समजून घ्यावं. तर आता चला, मावशीने इथे माझ्या कोंबड्यांना जे आहे गवत इकडं फेकण्याचं फेकत आहे जाळीतून, तर तो इथे इकडं पोचत नाही. तर मी म्हटलं नको, मी येते मावशी पलीकडनं आणि मी तिकडनंच गवत घेऊन येणार आहे. तर अशा पद्धतीने माझी घासाची खुरपणी चालू होती त्या टायमिंगमध्ये. अगदी आठ दहा दिवसापूर्वीची छान खुरपणी झालेली आहे मस्त अशी. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि मावशींना किती किती पैसे मिळतात एका गोट फार्मिंगचे ते पण आपण नक्की बघू. चला पुढील व्हिडिओबरोबर भेटूया, तोपर्यंत टाटा बाय बाय.